आता कौशल्या राणी आपल्या चिमुकल्या श्रीरामाला घेऊन आपल्या या श्रीरामकथेमध्ये विराजमान झालेले आहेत. खरोखर आनंदमय उत्सव, आनंदमय वातावरण कसं असते या परिसरामध्ये लक्षात येते. कौसल्या राणी हळू उघडी लोचने, उघडी लोचने, तुन जाय बाण पुत्र दर्शने, पुत्र दर्शने, ओळखले आसु सुखे कंठ दाटला, ओळखले आसु सुखे कंठ दाटला. राजगृही गेली नवे सौख्य परवणी, सौख्य परवणी, बाणाहुन मंगलया धेनु अंगणी, धेनु अंगणी, दुंदुभीचा नाद तोच धुंद कोंदला, दुंदुभीचा नाद तोच धुंद कोंदला, दुंदुभीचा नाद तोच सौख्य पडवला. राम जन्मला, राम जन्मला, राम जन्मला, राम जन्मला, जय हो श्री राम की. राम जन्मला, राम जन्मला, राम जन्मला. शिया होती, त्यांचं नाव भरत आणि शत्रुघ्न. अशा प्रकारे चार मुलं राजा दशरथाला झाले आणि अयोध्येमध्ये आनंद उत्सव साजरा झाला. तोच आनंद उत्सव आपल्या सर्वांना साजरा करायचा आहे. राजा श्री रामचंद्र प्रभूंना छोटं बाळरूप पाळण्यामध्ये घालून त्या ठिकाणी बाळाचं बाळ पूर्ण अयोध्या नगरी प्रभू श्री राम नामाच्या नामस्मरणामध्ये दंग झाली आहे. सियावर श्री रामचंद्र भगवान की जय. असाच आनंद असतो जीवनामध्ये, लक्षात घ्या. भगवंता
हर घर में सब एक ही नाम घर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा.
पाळण्याच्या भोवती या, पाळण्याच्या भोवती नाचायचं आहे काय? गरबा खेळायचा का?
मिलजुल के आए तो कर देंगे हम सबको ढेर, देंगे हम सबको ढेर, कर देंगे हम सबको ढेर. हम पर जो आएंगे तो कर देंगे हम सबको ढेर, कर देंगे हम सबको ढेर, कर देंगे हम सबको ढेर. जहाँ राम ने जन्म लिया है, मंदिर वही बनाया है, मंदिर वही बनाया है, ओ मंदिर वहाँ बनाया है. राम नाम का भगवा सारे भारत में लहराया है, भारत में लहराया है, भारत में लहराया है. राम नाम का पी के प्याला, राम नाम का पी के प्याला, राम के धुन में डोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा, जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय श्री राम बोलेगा. एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम. घर घर में अब एक ही नाम, जय श्री राम. घर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा.
ताली बजाओ सब मिलके. राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम. राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम. राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम. राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम. राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम. राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम. राम राम जय राजा राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम. राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम. राम राम जय सीता राम, राम राम जय सीता राम. राम राम जय सीता राम, राम राम जय सीता राम. ओ राम राम जय सीता राम, राम राम जय सीता. सियावर श्री रामचंद्र भगवान की जय.
भगवंताचं लग्न राहील राम आणि सीतेचं. जर कोणाची इच्छा.